माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील चडचण येथील स्टेट बँकेवरील दरोड्याप्रकरणी मंगळवेढा पोलिसांच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे लागले. त्या आधारे शोध घेत असताना मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावामध्ये एका पडक्या घराच्या छतावर सोन्याचे दागिने व रोकड असलेली बॅग सापडली. बँक दरोडा तपासण्याच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगिडे व कर्नाटक पोलीसचे अधिकारी मंगळवेढा येथे पोलीस ठाण्यात आले. या दरम्यान हुलजंती येथे एका पडक्या घरावर एक बॅग असल्याबाबत स्थानिक नागरिकांना संशय आला. त्यांनी फोनवरून माहिती दिली असता पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगिडे व कर्नाटक पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ती बॅग उघडून पाहिली असता त्यामध्ये सोने व रोकड आढळून आली. पंचांच्या समक्ष पंचनामा करून ती बॅग कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आली. यामध्ये किती रक्कम व किती सोने याचा तपशील मिळू शकला नसून मात्र या दरोड्यातील बहुतांशी रक्कम व सोने हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. पोलिसांना याबाबत खबर मिळताच पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरगिडे यांची हुलजंती येथील त्या पडक्या भागातील सोनं व बॅग जप्त करून कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन केले. मात्र दरोडेखोरांनी कोट्यावधींचा माल लुटून पळवताना ही बॅग टाकून दिली की जाणीवपूर्वक गुप्त ठिकाणी ठेवली यावर तर्कवितर्क सुरू आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.